हद्दवाढ झालीच पाहिजे कोल्हापूर शहर हे मेट्रो सिटीमध्ये गेलं पाहिजे ड वर्गातून अ वर्गामध्ये ब वर्गामध्ये कसे येईल ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे कोल्हापूर शहरामध्ये आय टी पार्क आलं पाहिजे कोल्हापूर शहरामध्ये फाईव्ह स्टार्स एम आय डी सी अजून आणखीन स्थापना स्थापन झाल्या पाहिजे कोल्हापूर शहरामध्ये वेगवेगळे प्रकल्प वेगवेगळे प्रोजेक्ट करणाऱ्या चांगल्या कंपन्या इथं आल्या पाहिजेत पण याला जबाबदार लोकप्रतिनिधीज आहेत एक प्र लोकप्रतिनिधी म्हणतो हा झाली पाहिजे त्याच पक्षाचा दुसरा लोकप्रतिनिधी म्हणतो आमचा ठाम विरोध आहे म्हणजे नेमकं यातलं सोल्युशन काय तर सोल्युशन एकच आहे प्रत्येकजण मॅ बॅटवॉला पण यांचाच आहे सध्याच्या राज्यकर्त्यांचा बॉलर पण यांचाच आहे आणि अंपायर देखील यांचाच आहे त्यामुळे फक्त जनतेला चुकीच्या पद्धतीनं मॅच दाखवणे हे यांचं काम चोर सुरू आहे ही मॅच फिक्सिंगचं आता हा ही मॅच फिक्सिंग आहे ही होणार नाही आमच्यातले आमच्यात ताळमेळ बसू देणार नाहीत मी म्हणायचं हातदवड करा तिकडून एक आवाज येणार तुम्ही काय मुबलक आम्हाला देऊ शकता का आपण मुबलक देणारे राज्यकर्त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की की तुम्ही जर योजनाच सगळं देऊ शकत नसाल तर हातदवड करून काय करणार आणि जर हातदवाढ झाली तर एका दृष्टिकोनातून चांगलं पण आहे कोल्हापूर शहर सक्षम झालं हैदराबाद पॅटर्न राबवेल सोलापूर पॅटर्न राबेल बेंगलोर पॅटर्न राबेल किंवा पुण्यासारखं कोल्हापूर शहराचे हद्दवड होईल म्हणजे आमच्या कोल्हापूर शहराचं नाव लौकिक होईल पण याला जबाबदार सध्याचे राज्य करते आहेत मी पुन्हा एकदा बोलतो बॉलरी यांचा बॅट्समन यांचा आणि अंपायर यांचा आहे ही मॅच फिक्सिंगचा आत्ता सध्या सुरू असलेली हद्दवड म्हणजे मॅच फिक्सिंग